शशिकांत शिंदे यांचा परिचय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून करून घेऊया. शशिकांत शिंदे राष्ट्रवादीचे अनुभवी नेते आहेत. माथाडी कामगारांचे प्रभावी नेते अशी त्यांची ओळख आहे. 1999 मध्ये jawali मतदारसंघातून पहिल्यांदा त्यांनी विधानसभा लढवली होती आणि 12,000 मतांनी विजय मिळवला होता. 2009 ते 2014 मध्ये koregaon मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार शालिनीताई पाटलांचा त्यांनी पराभव केला होता. शशिकांत शिंदे jawali आणि koregaon मतदारसंघातून प्रत्येकी 2 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. 2019 मध्ये satara यातून महायुतीच्या udayanraje lok sabha निवडणूक त्यांनी लढवली, परंतु पराभव झाला. 2019 मध्ये koregaon मतदारसंघातून mahesh shinde यांच्याकडून विधानसभा निवडणुकीतही पराभव झाला. सध्या शशिकांत शिंदे विधान परिषदेतनं आमदार आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे मुख्य प्रतोदही आहेत.